बेहदची परममहाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्याला कायम परग्रही दुनियेबद्दल कुतूहल हे असतेच. दुसऱ्या सोलर सिस्टीममधून किंवा दुसऱ्या गॅलेक्सीमधून, दुसऱ्या युनिव्हर्समधून आत्मे हे ट्रॅव्हलिंग करत करत हे फिरत असतात. तसेच ते पाच तत्वांमध्ये सुद्धा जन्म घेत असतात. आपणाला कल्पना आली असेल की आज आपण या व्हिडिओमध्ये इंडिगो Children किंवा स्टार चिल्ड्रनबद्दल बोलणार आहोत. बेहदच्या बापूजींनी आपल्याला त्यांच्याबद्दल खूप सखोलपणे समजावलेले आहे. ही मुले खूप बुद्धिमान असतात. हे परग्रही आत्मे धर्तीवर तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी आणि ज्ञान वाढवण्यासाठी आलेले असतात. या परग्रहींचे पृथ्वीवर येण्याचे कारण हे असते की पृथ्वीवर सत्कर्म करणे आणि मनुष्यांचे कल्याण करणे. आपण बोरिस्का हे नाव तर ऐकले असेल. बोरिस्काने सुद्धा दावा केला होता की मी मंगळ ग्रहावरून आलेलो आहे आणि त्याने येथे पुनर्जन्म घेतलेला आहे. तर या सर्वांना indigo Children असे म्हटले जाते. बापूजींनी सांगितले आहे की अशी मुले कमी वयातच उच्च शिक्षण प्राप्त करतात आणि असे पाहण्यात आले आहे की या मुलांमध्ये अलौकिक क्षमता असतात. ही मुले असाधारण आणि विशेष गुणयुक्त असतात. काही जणांमध्ये सायकिक म्हणजे मानसिक शक्तीसुद्धा असतात. Star children ते आत्मे असतात जे दुसऱ्या ब्रह्मांडामधून येऊन थेट 60 ते 90 दिवसांच्या आत कुठल्याही गर्भामध्ये प्रवेश करतात. अशा आत्म्यांमध्ये खूप शक्ती असते आणि अशा आत्म्यांना पृथ्वीवर जन्म घेण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. अशा आत्म्यांचे आभामंडळ म्हणजे ऑरा हा खूप शक्तिशाली असतो आणि कुठल्याही प्रकारचे नकारात्मक आत्मे यांना कोणताही त्रास देऊ शकत नाहीत. चीनने 1982मध्ये असे असाधारण अलौकिक Star children शोधण्यासाठी पूर्ण देशामध्ये एक कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये असाधारण बुद्धिमत्तेचे असे 1 लाख Star children त्यांनी शोधले होते. हे indigo Children धर्तीवर सरळ सरळ जन्म घेत नाहीत. गॅलेक्सी किंवा युनिव्हर्समधून आलेले आत्मे आधी निराकारी असतात आणि कित्येक आत्मे मिळून एक शक्तीचे कवच बनवतात आणि नंतर ते आत्मे आधी आपल्या परमधामामध्ये निराकारी रूपामध्ये राहतात आणि नंतर शिवपुरीमध्ये येतात आणि निराकारीमधून आकारी रूप धारण करून पुढे ते शिवपुरीमध्ये, विष्णुपुरीमध्ये आणि खालील 7 लोकांमध्ये येत असतात. ते आपल्या परमतत्वांच्या यानामध्ये येत असतात. पृथ्वीजवळच्या लोकांमध्ये येऊन ते निरीक्षण करत असतात आणि नंतर विचार करून स्वेच्छेने या पृथ्वीवरती जन्म घेत असतात. हे आत्मे धर्म, जात, पात यांच्या पलीकडचे असतात आणि अशा आत्म्यांचे DNA सुद्धा भिन्न असतात. तसेच हे जे indigo Children असतात ते धर्तीवरती एका ठराविक उद्देशाने जन्म घेत असतात. हे आत्मे धर्तीवर उच्च व श्रेष्ठ कर्म करण्यासाठी जन्म घेतात. जसे की आत्मे आध्यात्मिकतेचा प्रसार करण्यासाठी, काही आत्मे विज्ञानाचे नवीन शोध लावण्यासाठी, तर काही वरील आयामांचा परिचय देण्यासाठी, काही जण धर्तीवर ज्ञान देण्यासाठी येत असतात.
पण धर्तीवर जन्म घेतल्यानंतर या धर्तीच्या 5 तत्वांच्या वायुमंडळामध्ये आल्यानंतर आत्मा आपली ओळख ही विसरतो. सूक्ष्म जगतामधील आत्मे पृथ्वीवरील Star children असलेल्या आत्म्यांना प्रेरणा देतात आणि त्यांच्याकडून काम करवून घेत असतात. असामान्य काम करणे हे सूक्ष्म जगतमधल्या आत्म्यांचेच काम असते, जे दुसऱ्या गॅलॅक्सीज किंवा युनिव्हर्समधून आलेले असतात. हिंदू धर्मामध्ये सुद्धा देवी देवतांबद्दल सांगितले आहे की ते या धर्तीवरती सत्कर्म करण्यासाठी अवतरित होत असायचे. हे आत्मे सूक्ष्म दुनियेमधून आलेले शक्तिशाली आत्मे असतात. अशा आत्म्यांचे जन्मसुद्धा रहस्यमयी असतात. कित्येकदा हे आत्मे आपला एक सेल म्हणजे पेशी घालून एक पुतळा बनवतात आणि नंतर त्या पुतळ्याकडून वरच्या सूक्ष्म जगतामधूनच काम करून घेत असतात. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये जे शिवशक्ती, ब्रह्मा, विष्णू यांच्या अवतारांचा उल्लेख असतो ना, हे देवी देवता सुद्धा त्यांची एक पेशी म्हणजे एक सेल घालून पृथ्वीवरती काही उद्देशपूर्तीसाठी पाठवतात. महर्षी, ऋषीमुनी, देवी देवता यांचे आगमन आपल्या पृथ्वीवर खूप काळांपासून होत आलेले आहे. आपल्या शास्त्र आणि ग्रंथांमध्ये सुद्धा अशा अव्यक्त दुनियेचा उल्लेख हा आहे. अव्यक्त म्हणजे काय? थोडक्यात जे आपल्याला दिसत नाही. आपले शरीर हे 5 तत्वांनी बनलेले आहे ना, आणि त्यामध्ये पृथ्वी तत्व आणि जलतत्व हे जास्त आहे. त्यामुळे आपला डोळा हा सूक्ष्म गोष्टी पाहू शकत नाही, त्यासाठी सूक्ष्मदृष्टी हवी असते. तसेच आपल्या शास्त्र आणि ग्रंथांमध्ये अव्यक्त स्वरूपातून व्यक्त स्वरूपामध्ये बदलण्याच्याही काही गोष्टी लिहिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी आत्मा हा उच्च श्रेणीचा असला पाहिजे. नाहीतर आजकाल असे झाले आहे की आपल्या ग्रंथ, पुराण, शास्त्रांमधील ज्या सत्य घटना आहेत त्यांना सगळेजण फक्त गोष्टी समजून बसलेले आहेत, परंतु त्या सर्व सत्य घटना आहेत. कारण आधीच्या काळामधील तत्व ही देखील हलकी होती, पण आता मात्र तत्वसुद्धा जड झालेले आहे. त्यामुळे कोणाला सुद्धा हे सत्य पटत नाही आहे. आपण जर history channel वरील एन्शियंट एलियनचे काही एपिसोड पाहिले असतील तर आपल्याला हे ज्ञान समजायला मदत होईल. कारण वेस्टर्न देशामधील लोकांना याची कल्पना आहे, परंतु आपल्या येथील लोकांना मात्र याची कल्पना नाही आहे. आणि आपल्या येथील देवी देवतांच्या ज्या सत्य घटना आहेत त्याला देखील सर्वजण असत्य मानत आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्या बुद्धीचा विस्तार करून हे सर्व समजून घेतले पाहिजे. तसेच बापूजींनी आपल्याला या इंडिगो चिल्ड्रनबद्दल सांगितलेले आहेच ना, की ते येथे बदल करण्यासाठी आलेले आहेत, येथे सर्व मानवतेचे कल्याण करण्यासाठी आलेले आहेत. तसेच पुढे जाऊन बापूजींनी आपल्याला तत्व परिवर्तनाची परिभाषा सुद्धा सांगितलेली आहे की आत्ता जी जड तत्व आहेत ती सर्व हलक्या तत्वामध्ये बदलणार आहेत. त्यामुळे आपण येथे ज्या मोहमायेमध्ये अडकलेलो आहोत, जसे की माझी मुलगी, माझा मुलगा, माझे घर, गाडी, बंगला, पैसा, या सर्व गोष्टींना पुढे जाऊन काहीसुद्धा महत्त्व राहणार नाही आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की बेहदचे ज्ञान लवकरात लवकर समजून घ्या.
कारण लवकरच आपल्याला आपल्या मूळ ब्रह्मांडामध्ये जायचे आहे. पृथ्वी ही तर एक कर्मभूमी आहे, त्यामुळे येथे राहून श्रेष्ठ कर्म करा, बेहदचे ज्ञान ग्रहण करा आणि शेवटी आपल्या ब्रह्मांडामध्ये आपल्याला परमसुखामध्ये, परमशांतीमध्ये आणि परमानंदामध्ये राहायचे आहे. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून भारतामधील लोकांना सुद्धा माहीत होईल की असे श्रेष्ठ आत्मे पृथ्वीवरती अवतार घेत असतात आणि या पृथ्वीवरील लोकांच्या कल्याणासाठी ते काम करत असतात. बेहदची परममहाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।